अध्यक्ष महोदय, मी एक
अजून
अतिशय गंभीर बाब सभागृहासमोर मांडित आहे. अध्यक्ष महोदय, जी व्यक्ती हयात नाहीये त्यांची फेसबुक अकाउंट, त्यांचे ट्विटर अकाउंट हे चालू राहतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, लोकांना ह्या फेसबुक अकाउंटमधून फेक प्रचार, अपप्रचार केला जातो आणि त्याचबरोबर काही लोकांना पैशाच्या बाबतीत सुद्धा फसवलं जातं. तर असे जे हयात नाही आहेत पण त्यांचे फेसबुक अकाउंट चालू आहेत, त्यांचे ट्विटर अकाउंट चालू आहेत, ह्याच्यावरती सायबर क्राईमच्या माध्यमातून सरकार ह्याच्यावर कारवाई करणार का?
जायचंय तर
अतिशय गंभीर आहे सर.
हा,
माणूस हवा. अहो, इकडे मंत्री महोदय आहेत, थांबा ना जरा.
थोडक्यात संपवा ताई, थोडक्यात थोडक्यात.
नाही नाही, मला इकडे गृहराज्य मंत्री आहेत, त्यांना विचारायचंय की कायद्याने गुन्हा आहे किंवा नाही.
हा, बोला बोला बोला.
गुन्हा आहे तर त्याच्यावर काय कार्य करणार, कारवाई करणार?
महोदय, सन्मान्य मनीषाताईंना जर कुठल्या नावाचं फेसबुक अकाउंट ती व्यक्ती मरण पावल्यानंतर सुद्धा चालू असेल, असं जर काही स्पेसिफिक तक्रार असेल तर त्यांनी नावासह तसं पत्र द्यावं, त्याची चौकशी केली जाईल.